मित्रांनो, ज्या दिवशी कंपनी ॲड होणार त्या दिवशी सकाळीच आपल्या ग्रुपवर मेसेज असतो की काय आज कंपनी ॲड होणार आहे, आपले स्टेटस चेक करत राहा. आपण खाली पण दाखवणार कंपनी ॲड होणार ती कशा पर्यंत. तर यामध्ये आपण सात चारशे प्लस आपल्या ग्रुपवर मेंबर आहेत. या ठिकाणी तीन वाजता काय तीन साडेतीन वाजता कंपनी ॲड व्हायला चालू झाली. स्टेटस आपण सर्वांना चेक करायला सांगितलं तर व्हॉइस कॉल पण आपल्या ग्रुपमार्फत केला जातो. या ग्रुपला तुम्ही जॉईन केल्यानंतर तुमची कंपनी सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे आणि तुम्हाला पाहिजे ती कंपनी आपल्या ग्रुपमार्फत निवडता येणार आहे. कारण की आपल्या ग्रुपमध्ये जवळजवळ चारशे प्लस मेंबर आहेत आणि सर्व मेंबरनी टॉपच्या कंपनी निवडल्या आहेत. Jain, Shakti, Oswal, C R S यासारख्या टॉपच्या कंपनी सर्व ग्रुपच्या मेंबरांनी निवडलेल्या आहेत. कारण की आपण सर्वात आधी यूट्यूबवर असो किंवा व्हॉट्सअपवर असो सर्वात आधी आपल्या ग्रुपवर कंपनी येण्याची माहिती आपल्याला भेटून जाणार आहे. ग्रुप ॲड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर दिसून जाईल स्क्रीनवर. व्हॉट्सअप नंबरवर हाय मेसेज करा, फक्त मेसेज करा, कोणी कॉल करू नका. तुम्हाला तिथे माहिती भेटेल काय चार्जेस आहेत. फ्री ग्रुप फ्री ॲड होता येत नाही, थोडेफार नॉर्मल चार्ज आहेत, तो एकदम नॉर्मल चार्ज आहेत. चार्जेस भरून ग्रुपला जॉईन करा. ग्रुप जॉईन केल्यानंतर ज्या क्षणी कंपनी ॲड होतील त्या क्षणी तुम्हाला व्हॉइस कॉल केले तर आपल्या ग्रुपच्या मार्फत पाहू शकता किती लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत. मागं कंपनी आल्या तर त्यामध्ये खूप लोकांनी कंपन्या निवडल्या असेल. आपली कंपनी निवडणे बाकी असेल.